SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास आता मराठी रंगभूमीवर उलगडणार आहे. शिवतांडव असे या मराठी नाटकाचे नाव असून अभिनेते शंतनू मोघे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत. या नाटकाचा संहिता पूजन सोहळा आज चिंचवडमधील मोरया गोसावी मंदिरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी शिवतांडव या नाटकाचे निर्माते अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर, दिग्दर्शक दिलीप भोसले, अभिनेते शंतनू मोघे, संगीतकार रोहित नागभिडे यांच्यासह नाटकातील अन्य कलाकार आणि तंत्रज्ञ उपस्थित होते.
हा, नमस्कार. मोरया थिएटर्स निर्मित शिवतांडव हे आम्ही रंगभूमीवर नाटक आण आणत आहोत. अठ्ठावीस तारखेला तिथीप्रमाणे जे शिवजयंती आहे त्यानिमित्तानं सायंकाळी पाच वाजता रामकृष्ण मोरे या सभागृहामध्ये याचा निमंत्रितासाठी प्रयोग होईल. पत्रकार असतील, सर्वच मित्रांसाठी. र बऱ्याच दीर्घ कालखंड झालेला आहे की रंगभूमीवर असं ऐतिहासिक नाटक आलेलं नव्हतं. महानाट्याच्या माध्यमातून चालू आहे, परंतु चित्रपटाच्या माध्यमातून देखील चालू आहे, परंतु एक वेगळ्या रूपामध्ये. आणि आत्ताच आमचे डायरेक्टर दिलीप भोसले यांनी नमूद केल्याप्रमाणे की छत्रपती शिवाजी महाराज आणि फक्त लढाया हे एवढंच एक माध्यम न ठेवता त्या पाठीमागची त्यांचं तो रयतेचा राजा म्हणून जी त्यांची प्रतिमा आहे किंबहुना ते आपलं ते दैवत आहे. आता एक सुंदर वाक्य बोलले की त्यांना देव बनवून देव्हाऱ्यात ठेवण्यापेक्षा विचार त्यांचे मा जनमानसात आणणं ही खरी अर्थानं शिवपूजा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही तो प्रयत्न केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे विचार कसे, संकटकाळी विचार कसे करायचे, युद्धाला जाण्याच्या पूर्वी किंवा संकट आलं तर कसे तेव्हा विचार करायचे, किंबहुना जर सैन्य हतबल झालं असेल तर त्यांना कसं पद्धतीने त्यांना जोश आणता येईल, ते काय करायचे, हे सगळे तो अद्भुत असं व्यक्तित्व वाचनातून अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. परंतु ते रंगभूमीच्या माध्यमातून आम्ही ते आणीत आहोत आणि निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना विनंती करेल, आव्हान करेल की हे नाटक आपली जो प्रेरणास्त्रोत आहे आपल्या महाराष्ट्राचा तो सर्वांनी थिएटरमध्ये येऊन पाहावा, विशेषतः तिकीट काढून पाहावा. त्यामुळं त्या आपण अशा पद्धतीने आपल्या माध्यमातून देखील आपण आपण आव्हान करावं अशा पद्धतीची मी आपल्या भावना व्यक्त करतो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.